मित्रांनो, शनिवार आज सुट्टीचा दिवस. चला तर मग बघूया कुठे गेलो आहोत आम्ही आजच्या दिवशी एन्जॉय करण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तर स्वर आज आपण कुठे चाललोय आज?
नमस्कार मित्रांनो, Messi church,
तर नक्कीच मित्रांनो, मेसी चर्च म्हणजे चर्चमध्ये जाऊन ला- मुलांनी एकदम चर्चमध्ये जाऊन अ, अस्तव्यस्त करणे, तिथे जाऊन वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करणे, यासाठी मेसी चर्च हा इव्हेंट येथील चर्चमध्ये आहे. तर तिथे मागील वेळेस जो च- चर्चचा इव्हेंट होता त्यामध्ये मुलांसाठी वृक्ष संवर्धनाबाबतचा इव्हेंट होता. त्यांनी अ, एका कपमध्ये झाडाच्या बिया टाकून ते आम्हाला सूर्यफुलाची झाडं आणि वेगळी वेगळी झाडे लावायला सांगितली होती. तर ते स्वराने ऍक्टिव्हिटी केली. यावेळेसची कोणकोणती ऍक्टिव्हिटी ह्या तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर चला तर मग आपण निघालो आहोत आता. स्वरा कुठे?
Messi church.
चला चर्चला जायला स्वराला देखील आनंद वाटतो, कारण तिथे भरपूर वेळ ऍक्टिव्हिटी असतात. चर्चमध्ये आल्यानंतर तेथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी चालू होत्या. त्यामध्ये अथांगची आवडती ॲक्टिव्हिटी म्हणजे डो क्ले घ्यायचा आणि त्यापासून वेगवेगळ्या डिझाईन तयार करायच्या. तर कशा प्रकारे त्याची मम्मी जसं लाटण्याने पोळ्या लाटते तशा प्रकारे त्याने पोळ्याचं लाटणे लाटली आणि त्यापासून त्याने डिझाईन करायला घेतल्या.
असं दाब असं. हा, असं कर.
तर तो त्याच्या मुलंही या वयामध्ये जी मोठी व्यक्ती करतात त्यापासून मुलंही वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतात.
इथं.
तर त्याचाच एक भाग म्हणून येथे देखील अथांग वेगवेगळ्या गोष्टी शिकत आहे.
हा, काढ ना त्याला, बाहेर काढ.
तर बघू शकतो कशा प्रकारे त्याने एक डिझाईन तयार केली आणि ती तो बघत आहे, तिचं निरीक्षण करत आहे. तर बघू शकतो मित्रांनो, त्याच प्रकारे वेगवेगळ्या खेळण्या देखील इथे असतात खेळण्यासाठी. इकडे स्वराने एक फ्लाइंग विमान बनवला बनवण्यासाठी घेतलं आहे. पण तेवढ्यात काय झालं की तेवढ्यात
सर आपण
Fire alarm.
Fire alarm,
कसला अवेअरनेस फायर अलार्म.
कारण का कारण की एक प्रॅक्टिस म्हणून फायर अलार्म होतं, म्हणजे की मुलांना कळेल.
हां,
तर फायर अलार्म तिकडे वाजत होता आणि इकडे आपला अथांग त्याचे टॉयज घेऊन बाहेर आला.
तर आपला अथांग फायर अलार्म प्रॅक्टिस म्हणून त्यांनी लहान मुलांना कळा म्हणून प्रॅक्टिस घेतली. तर आपला अथांग सगळे टॉयज घेऊन बाहेर आला.
तर मुलांना फायर अलार्मबद्दलची माहिती मिळावी त्यासाठी त्यांनी अशा प्रकारे एक डमी फायरवॉल म्हणू शकतो किंवा फायर ड्रिल म्हणू शकतो ती घेतली.
<laughs> ए फेकायचं नाही.
त्यामुळे मुलांना देखील वैयक्तिक सुरक्षेबाबत माहिती मिळेल.
काय?
इकडे स्वराने ते जे फ्लाइंग प्लेन आहे ते उडवण्याचा प्रयत्न केला आणि ते अतिशय सुंदररित्या उडत होते. इकडे बघू शकतो अशा प्रकारचे बॉक्स होते, त्यावर आपण एक मॅसेज लिहायचा असतो.
<laughs>
तो ईश्वरासाठी, परमेश्वरासाठी तो मॅसेज लिहायचा होतो. तर आपल्या अथांगने देखील अतिशय सुंदर असा मॅसेज लिहिला आहे आणि तो मॅसेज आपण वाचावा आणि कमेंटमध्ये सांगावे की त्याने काय लिहिलं आहे. तर बघू शकतो अथांगने किती सुंदर असा मॅसेज लिहिला आहे. बऱ्याच मुलांनी चांगले चांगले मॅसेज लिहिले होते.
जसे की thanks God for this earth, for making this earth अशा प्रकारचे मॅसेज होते. इकडे अथांग वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत होता, स्वरा देखील ॲक्टिव्हिटी करत होते. स्वराने येथे एक मास्क बनवला, इजिप्शियन मास्क. त्याचं नाव आता मला आठवत नाही, मी इथे टेक्स्टमध्ये टाकत आहोत. तर अशा प्रकारचा तिने एक मास्क बनवला, तो कलर केला आणि ती ही ॲक्टिव्हिटीतून त्यांनी बघू शकता किती सुंदर प्रकारे एक मास्क बनवला आला आहे. हा इजिप्शियन इजिप्त संस्कृतीमध्ये अशा प्रकारचे मास्क बनवले जातात आणि त्याचाच हा एक भाग आहे. त्यामुळे तिला ते देखील समजले की इजिप्तमध्ये अशा प्रकारचे काही मास्क असतात. तर पुढे इथे एक फ्रॉक केक बनवलेला आहे. तर केक कसा बनवतात, तर इथे त्यांनी केकचा बेस बनवला होता आणि क्रीम आणली होती. तर अशा प्रकारे फ्रॉक केकची डिझाईन मुलांनी बनवली आणि मुलांनी एन्जॉय केलं. अथांग देखील पाहत होता की कशा प्रकारे हे केक बनवले जातात. इकडे अथांग खाली वेगवेगळ्या टॉईजबरोबर खेळत होता. तसेच तिथे <clears throat> वेगवेगळे ब्लॉक्स देखील होते. आणि इकडे दुसरी म्हणजे आर्ट अँड क्राफ्टची देखील ॲक्टिव्हिटी होती. तिथे देखील स्वराने वेगवेगळे कागदांपासून वेगवेगळे डिझाईन बनवले.
हे पहा, हे अथांगचं आहे आणि माझं आहे.
तर बघूया.
माझं बरं छान आहे अथांगपेक्षा.
हे हे दाखव, हे
हे पहा, हे बर्निंग बुश आहे आणि हे पहा, हे असं पाहिजे.
उलट.
आणि
त्यानंतर जेवणाची फरमाईश आली. पास्ता, चीज, केक, फ्रूट्स अशा वेगवेगळ्या गोष्टी खाण्यासाठी होत्या. पण आपला अथांग टॉईजसाठी रडत होता आणि स्वराने मस्तपैकी जेवणावर ताव मारला. तर मित्रांनो, अशा प्रकारे चर्चमध्ये आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. मुलांनी देखील चांगल्या प्रकारे एन्जॉय केलं. अशा प्रकारे त्यांनी फ्लाईज, मास्क वगैरे बनवले. तर मित्रांनो, सर्व धर्मामध्ये ईश्वर प्राप्ती, सर्व धर्मामध्ये ईश्वराला एक विशेष स्थान आहे आणि सर्व धर्मामध्ये ईश्वर प्राप्तीचे मार्ग वेगवेगळे आहेत असं मी म्हणू शकतो. पण ध्येय एकच आहे की ईश्वर प्राप्ती मिळणे. आपण जे सामाजिक तसेच धार्मिक जे ब-, मतभेद करतो हे करण्याची काही गरज नाही मित्रांनो, कारण सर्व धर्मांनी ईश्वराला एक विशेष असं स्थान दिलेलं आहे, ईश्वराला एक विशेष असं महत्त्व आहे. चला तर मित्रांनो, आज आम्ही चर्चमध्ये आलो, काही ॲक्टिव्हिटीज झाल्या, मुलांनाही देखील एक रिफ्रेश झालं आणि आम्ही सर्वच ठिकाणी जातो, चर्चमध्ये जातो, सर्व सर्व धार्मिक स्थळी जातो आणि आम्ही, अ, तेथील अनुभव घेत असतो. मित्रांनो, मुलांनाही एक वेगळी अनुभव येते, कारण जीवनामध्ये जगत असताना, अ, मुलांना वेगवेगळ्या, अ, समाज घटकांमध्ये वावरण्याची वावरावं लागते जीवनामध्ये. त्यामुळे हा अनुभव देखील स्वराला असेल, स्वराला एक वेगळी अनुभव येथे आला. तर निश्चितच मी-, मित्रांनो, अशा प्रकारे आपण देखील वेगवेगळ्या धार्मिक स्थळी जाऊन तेथे देखील आपण अनुभव घेणं फार गरजेचं आहे. शेवटी ईश्वर एकच आहे आणि फक्त प्रत्येक धर्मात वेगवेगळ्या मार्गाने ईश्वर प्राप्ती केली जाते. प्रत्येकजण त्यांच्या वेगवेगळ्या प्रार्थना वगैरे असतात, पण ध्येय एकच असते. चला तर मित्रांनो, सर्व धर्म समभाव आणि सर्वांनी ह्या जीवनाचा आनंद घ्या. आणि तसेच शेवटी सांगू इच्छितो की या ईश्वरी अनुभूती घेत असताना निसर्गाचे साथ जर असेल तर तो आनंद घेण्यामध्ये काहीसा एक आनंद देखील अतिशय द्विगुणित होतो. त्यामुळे निसर्गाची साथ असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे वृक्ष लागवडही करा. धन्यवाद.